चला तर मंडळी, आज बनवूया आपण गोड आणि तिखट अशी चमचमीत कैरीची चटणी. हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आज आपण बनवूया कैरीची चटणी. कैरीची चटणी बनवण्यासाठी इथं मी मिरची, पुदिना, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहेत. तर सगळ्यात अगोदर ना मी इथं कैरी कट करून घेतलेली आहेत आणि कैरी तुम्ही बघू शकता जास्त गोड पण नाही आहे आणि जास्त आंबट पण नाही, एकदम पिवळीसर झालेली आहे. तर जास्त आंबट आभी खात नाही, तर त्यामुळं मग मी ना थोडीशी पिकलेलीच कैरी घेतलेली आहे. तर हा पूर्ण ही पूर्ण पिकलेली नाही, थोडीशी नॉर्मल अशी गोड आहे, तर म्हणजे गोड ते आंबट दोन्ही पण आहेत. तर ना मी सगळ्यात अगोदर इथं कैरी छान अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही याला हे पण करून घेऊ शकतात, किसणीनं किसून पण घेऊ शकतात. आता चटणी बनवण्याचे खूप असे प्रकार आहेत, तर कुणी किसून बनवतं, कुणी कापून बनवतं, कुणी बरेच प्रकार आहेत. तर तर त्यातलाच आज मी तुम्हाला एक प्रकार सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर ना मी इथं छान अशी कैरी क कट करून घेतली आणि तुम्हाला हवं तर तुम्ही याची साली काढून पण घेऊ शकता. तर मी ना याची साल काढत नव्हते, तशीच मी छान अशी इथं कट करून घेतली. तर जास्त एवढी हे नव्हती, तर त्यामुळं मग मी ना साल काढली नाही, छान अशी बारीक कट करून घेतली. एकदम आपल्याला बारीक पीस कट करायचे आहे, जास्त मोठे नाही ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये आपलं पटकन बारीक होता होईल म्हणून. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, असे छान अशी आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही किसणीनं किसून पण घेऊ शकता, अगदी छान होती. पण ही थोडीशी नॉर्मल अशी पिकलेली होती, तर त्यामुळं मग मी म्हटलं मिक्सरला बारीक करूनच करावी. तर ना मग इथं मी छान अशी बारीक कट करून घेतली आणि लगेच ना मग मिक्सरच्या भांड्यामध्ये कट केलेली जी कैरी होती ना ती घालून घेतली. सोबतच त्यामध्ये ना कोथिंबीर घातली. आपल्याला कोथिंबीर काड्या थोड्याशा नॉर्मल ठेवायच्या आहेत. आता काड्यामध्ये जास्त जीवनसत्व असतं, तर त्यामुळे आपल्याला काड्या पण घ्यायच्या आहेत. त्यानंतर ना इथं दोन मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एकदम थोडासा फ्रेश असा पुदिना घेतलेला आहे. तर त्यानंतर ना एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. हे सगळं आपल्याला मिश्रण ना अगदी एक मिनट असं आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, छान ना आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं पाणी अजिबात घालायचं नाही. हवं तर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी घालू शकता, पण इथं मी पाण्याचा अजिबात वापर केला नव्हता. तुम्ही बघू शकता पाणी न घालता किती छान अशी एकदम बारीक झालेली आहेत, एकदम नॉर्मल पोझिशनमध्ये झालेली आहेत आपली इथे चटणी तयार. आता याला आहे ना हवं तर तुम्ही अशी पण खाऊ शकता आणि नाहीतर तुम्ही याला फोडणी देऊन पण खाऊ शकता. तर मी इथं ना याला फोडणी देत होते, तर फोडणी दे देण्यासाठी इथे गॅसवर मी एक छोटी वाटी ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं. एकदम कमी गॅसवर ना त्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. तर हवं तर तुम्ही जिरं पण घालू शकता. आणि जिरं इथं मी मोहरीची छान अशी फोडणी देत आहे. तर छान अशी आपली मोहरी तडतडायला लागली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि छान अशी मोहरी तड तडली की लगेच आपल्याला ह्या चटणीवर घालून घ्यायची आहे.
बघू शकता एकदम गरम गरमच घालायचे आहेत आणि ते जेणेकरून आपली टेस्ट खूप छान लागते. तर छान अशी त्यावर घालून घेतली ना, आता आपल्याला पुन्हा ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं मिक्स करायचं आहे आणि बघू शकता आपली छान इथं कैरीची चटणी तयार आहे. तर बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा.